करताना थोडंसं व्यवस्थित तरी करायचं ना. हे बघा, असे सारखे फोन येतात एका सेकंदाला, मला कुणालाच फोन इथं लावता येणार. मी एवढं म्हणजे एक फोन लावायला घेतला की लगेच कॉल येतोय. आता हा कट केला की बघा लगेच दुसऱ्या सेकंदाला फोन येतोय.
मराठा आंदोलक मनोज जरांगे यांचे सहकारी गंगाधर काळकुटे यांना काल फोन करून व्हिडिओ फोन करून धमकी देण्यात आली आणि त्याचीच कॉल रेकॉर्डिंग सध्याला माध्यमांवरती व्हायरल होते.
नंबर नको व्हायरल करायला. काय झालंय आता?
थेट तुझा संतोष देशमुख करायचा होता, संतोष देशमुख यांचा तुमचाच नंबर होता सांगितलंय. आज त्यांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आले. काय सांगाल, तुमचा देखील संतोष देशमुख करू अशी धमकी कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होती.
हो, ही कॉल रेकॉर्डिंग आहे. अशा अनेक कॉल रेकॉर्डिंग आहेत, मला माहिती पण मिळते. काही जिल्ह्यातल्या लोकांकडून मला जीवाला धोका असल्याचं सांगितलंय. पोलीस प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी, माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी सुद्धा गंभीर दखल घ्यावी ही माझी मागणी. आणि चॅट व्हायरल केलंय, आता आणखी व्हिडिओ करणार आहेत, माझा नंबर सगळीकडे व्हायरल केलाय, शिव्या देत्या देण्यात येत आहेत, मला धमकी देत आहेत संतोष भैया देशमुख करू म्हणून. या या सगळ्या प्रकरणाची चौकशी करावी ही मी मागणी व आता पोलीस अधीक्षक साहेबाला दूरध्वनीवर माहिती दिली आणि मी आता शिवाजीनगर पोलीस स्टेशनला आलोय तक्रार द्यायला.
मात्र दुसरीकडे पाहायला गेलं तर तुम्हाला चॅटिंग देखील व्हायरल होती, जे की भुजबळ यांची सभा झाली त्या सभेमधली एक चॅटिंग आहे, तुमचेच काही सहकार्य आहेत, काय नेमके प्रकरण आहे ते. आणि दुसरीकडे पाहायला गेलं तर त्या रेकॉर्डिंगमध्ये तुम्हाला प्रचंड शिवीगाळ करण्यात आलेली.
रेकॉर्डमध्ये शिवीगाळ केली ते आलंय समोर. चॅटिंग बघा तुम्ही, सतराला सभा सातचं दाखवलंय. जरा करताना थोडंसं व्यवस्थित तरी करायचं ना. हे बघा, असे सारखे फोन येतात एका सेकंदाला, मला कुणालाच फोन इथं लावता येणार. मी एवढं म्हणजे एक फोन लावायला घेतला की लगेच कॉल येतोय. आता हा कट केला की बघा लगेच दुसऱ्या सेकंदाला फोन येतोय. म्हणजे माझा फोन व्हायरल केलाय कोणीतरी, तो चॅट व्हायरल केलाय, तो सत्य आहे का नाही तपासा. आम्ही दोषी असेल तर आमच्यावर कारवाई करा, परंतु ते चॅट लगेच ओळखू येतोय तुम्हाला.
ना दुसरा एक विषय आहे, ज्या पद्धतीनं कट रचला गेला आणि कटामध्ये तुम्हाला डुकरासारखं मारू म्हटल्यानंतर आज दुसरीकडे पाहायला गेलं तर तुम्हाला फोन करून थेट धमकी दिली आणि त्या धमकीमध्ये संतोष देशमुख यांचा उल्लेख करत तुमचं नाव घेतलं.
हो, घेतलंय ना नाव. मला माझा संतोष भैयानंतर माझाच नंबर होता असं त्या क्लिपमध्ये सांगितलंय, खाजगीतही मला लोकांनी येऊन सांगितलंय. आणि आता ह्याच्या मागं कोण आहे काय नाही चौकशी करावं पोलिसांनी, जो कोणी आरोप असतील त्याच्यावर कारवाई करावी, यासाठी मी तक्रार देणार आहे. आता
सुरक्षेची काही मागणी करणार आहे तुम्ही?
नाही, मी सुरक्षेची मागणी करणार नाही. पोलीस प्रशासनाला जर वाटत असेल, मी तरी सर पत्र दिले की माझ्या जीवाला धोका आहे, त्याच दिवशी सांगितलंय मला पोलीस संरक्षण द्या किंवा माझ्यावर कोण हे करतंय ते हे करा. मी त्या दिवशी पोलीस अधीक्षकांना आमच्या लोकांनी भेटून दिले, माझ्या भावाला पाठवलं होतं मी तिकडं दौऱ्यात असल्यामुळे, त्यामुळे मी ते मागणी करणार नाही. जे काय ते पोलीस प्रशासनासोबत आणि एस पी साहेबासोबत मी बोललोय जे काय ते, पण माझ्या जीवाला धोका आहे आणि पोलीस प्रशासन यात लक्ष घालावं एवढं माझं सांगणं.
नक्कीच माझ्या जीवाला धोका आणि पोलीस प्रशासनाने तात्काळ लक्ष घालावं. विशेष पाहायला गेलं तर ज्या पद्धतीने मला शिवीगाळ करण्यात आली त्याची रितसर तक्रार देण्यासाठी आज शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये मनोज जरांगे यांचे सहकारी Gangadhar Kalkute आलेले आहेत. नक्कीच या प्रकरणामध्ये आणखी पुढे काय घडतंय हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.